दंडोत प्रणाम. मायबाप हो, जेव्हा ह्या जीवाला मनुष्य देह मिळतो आणि तो मनुष्य देहात आल्यानंतर त्याला सुख पाहिजे असते, तर सुखासाठी त्याची धडपड चाललेली असते. तर सुख ह्या संसारात नाही ना. संत सांगतात, सुख सुख नाही कोठे आली ह्या संसारी, वाया हवं भरी होऊ नको. दुःख बांधवडी आहे ह्या संसार, सुखाचा विचार नाही कोठे. कुठेही हा दुःख बांधवडी म्हणजे कसा की एक समजा गुळाचं ढेकूळ आहे आणि त्या गुळाच्या ढेकळामध्ये तुम्ही कुठंही बी हात घातला आणि काढला तर ते गोडच निघत. तसं संसारामध्ये तुम्ही कुठं बी हात घाला आणि तुम्ही काढा तर तिथं तुम्हाला दुःखच प्राप्त होईल. मला सांगा, धृतराष्ट्र एवढा मोठा राजा होता, त्याला सुख मिळालं का? त्या द दशरथ राजाला सुख मिळालं का? सिकंदरानं सगळं जग जिंकलं होतं, सुख मिळालं का? नाही. अहो, संसार हा एक कोरडी विहीर आहे हो, तिच्यात पाणी नाही, परंतु त्या कोरड्या विहिरीतून तुम्ही पाणी काढण्याचा प्रयत्न करत आहात, तर मग पाणी कसं निघन हो? मग तसा संसार हा सुखा विना कोरडा आहे, सुख नाही ह्या संसारात. दु सु संसाररूपी विहिरीत सुख नावाचं पाणी नाहीच आणि ते पाणी तुम्ही काढायचा प्रयत्न करायला कसं तुम्हाला त्यातलं पाणी मिळेल आणि कसं तुम्ही सुखी होता? मायबाप, जर तुम्हाला सुखी व्हायचं असेल तर ते सुख प्राप्त करा. जो सुख मात्यंतिकम येतं बुद्धिग्राह्य मितंद्रियम, ते परमार्थिक सुख जे बुद्धिग्राह्य आहे आणि इंद्रियाच्या पलीकडचं आहे. आणि संसार स संतांनी सांगितलं की सकळाच्या पाया तुम्हाला तुमच्या पाया पडून सांगितले संतांनी, सकळाच्या पाया माझे दंड होतं, आपुलाले चित्त शुद्ध करा आणि हित ते करा, देवाचे चिंतन करून या मन एक असं संतांनी सांगितलंय. आणि त्याने सांगितलंय की हा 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 जो संसार आहे ह्या संसाराच्या संसारामध्ये डोळे धुरे भरे राहू नको. तुका म्हणे ये लोकीच्या व्यवहारे नको डोळे धुरे भरून राहू. म्हणजे धूर डोळ्यात धूर गेल्यासारखं वागू नको, डोळं स्वच्छ करून पाया संसार संसार कर. हा संसार दुखरूप आहे आणि तुला कधीही या संसारात सुख मिळत नाही. म्हणून पारमार्थिक सुख जे मत बुद्धिग्राह्य सुख आहे, परमेश्वराचं सुख आहे, ते प्रयत्न घेण्याचा मिळवण्याचा प्रयत्न कर आणि ते सुख निश्चितच तुला मिळू शकतंय. आणि त्या स परमेश्वरापाशी सुख बी आहे, आनंद बी आहे. ते आनंद तुला देण्यासाठी ते तत्पर आहेत, मग ते आनंद तू घेण्याचा प्रयत्न कर असं संतांचं म्हणणं आहे. तर मायबाप हो, तो आनंद घेण्याचा प्रयत्न करा आणि सुखी व्हा. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.